नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहूया स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग या मालिकेतील प्रियाची खरी जीवन कहाणी. प्रियाचे खरे नाव Priyanka Tendolkar असे आहे. प्रियंकाचा जन्म एकोणतीस नोव्हेंबर एकोणीसशे चौऱ्याण्णवला मुंबईमध्ये झाला. ती दोन हजार पंचवीस नुसार एकतीस वर्षांची आहे. प्रियंकाची उंची पाच फूट सात इंच असून तिचे वजन पंचावन्न किलो आहे. प्रियंका ही ग्रॅज्युएट असून तिने आपले ग्रॅज्युएशन मुंबई युनिव्हर्सिटीमधून पूर्ण केले आहे. प्रियंका ही एक मॉडेल आणि ॲक्टर आहे. प्रियंका सध्या तरी अविवाहित आहे. प्रियंकाला लहानपणापासूनच अभिनेत्री व्हायचं होतं. तिने कॉलेजमध्येच असताना अनेक फॅशन शो व मॉडेलिंगमध्ये भाग घेतले होते. तिने त्यामध्ये अनेक पुरस्कार देखील जिंकले आहेत. त्यानंतर प्रियंका ही अभिनय क्षेत्राकडे वळाली. तिने जय मल्हार या मालिकेपासून अभिनय क्षेत्रामध्ये पदार्पण केलं. त्यानंतर प्रियंकाने मराठी चित्रपट, नाटक, मालिका अशा तिहेरी माध्यमातून भूमिका साकारल्या आहेत आणि आता प्रियंका ही ठरलं तर मग या मालिकेमध्ये प्रियाची भूमिका साकारत आहे. तिची ही भूमिका प्रेक्षकांना खूपच आवडत आहे. त्यामुळे प्रियंकाचा सोशल मीडियावरती देखील खूप मोठा चाहता वर्ग बनला आहे. प्रियंका ही एक एपिसोडसाठी अंदाजे पंचवीस हजार रुपये इतके मानधन घेते. तर मित्रांनो, तुम्हाला ठरलं तर मग या मालिकेतील प्रिया म्हणजेच अभिनेत्री Priyanka Tendolkar हे आवडते का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करा.